पाणी भरण्याच्या क्षुल्लक कारणावरून एका महिलेने मच्छर मारण्याचा स्प्रे तोंडावर मारल्याने सत्तावन्न वर्षीय शेजाऱ्याचा मृत्यू झाला असल्याची धक्कादायक घटना विरारमध्ये घडली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार विरार पश्चिमेकडील जे पी नगरमधील इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर राहणारे उमेश पवार वय सत्तावन्न यांच्याशी कुंदा उत्तेकर वय शेहेचाळीस यांचे पाणी भरण्याच्या क्षुल्लक कारणावरून काही दिवसांपासून वाद सुरू होता. मंगळवारी रात्री साडे अकराच्या सुमारास पाणी भरण्यावरून या दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. हा वाद विकोपाला गेल्याने यावेळी शाब्दिक चकमक होऊन रागाच्या भरात कुंदा उत्तेकर हिने घरातील मच्छर मारण्याचा स्प्रे उमेश पवार यांच्या तोंडावर मारला. यावेळी पवार हे बेशुद्ध होऊन खाली कोसळले. त्यांना बेशुद्ध अवस्थेत दवाखान्यात दाखल करण्यात आलं होतं. यावेळी श्वास घेण्यास त्रासदायक झाल्याने पवार यांचा मृत्यू झाला असल्याचे सांगण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच अर्नाळा सागरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मच्छर मारण्याचा स्प्रे तोंडावर मारणाऱ्या कुंदा उत्तेकर हिला ताब्यात घेऊन घटनेचा पुढील तपास सुरू केला आहे. अनेक इमारतीमध्ये मजल्यावर पाणी भरण्यावरून छोटे मोठे वाद रहिवाशांमध्ये होत असतात. मात्र पाणी भरण्याचा वाद विकोपाला जाऊन मच्छर मारण्याचा स्प्रे तोंडावर मारल्याचा प्रकार घडून शेजाऱ्याचा या घटनेत मृत्यू झाल्याने सर्वांना धक्का बसला आहे.
कोळिंज परिसरामध्ये एका महिलेने स्प्रे करून एका पुरुषाचा मृत्यू झालेला आहे. नक्की प्रकरण काय?
यामध्ये उमेश पवार आणि निर्मला पवार हे कुटुंबीय जे पी नगरमध्ये अर्नाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सोसायटीमध्ये राहायला आहे. हे भाडेकरू भाड्यानं राहतात. त्यांच्या वरच्या मजल्यावर कुंदा गणेश उत्तेकर आणि त्यांचे मिस्टर हे भाड्याने ते ते त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या फ्लॅटमध्ये सदनिकेमध्ये राहतात. यांचा नेहमी वाद होत असे आणि काल रात्री साडेदहाच्या सुमारास पाणी पाणी नेयांवरून वाद झाला. त्यावेळी या आरोपित महिलेने तिच्या घरातील झुरळ आणि डास मारण्याचा जो स्प्रे असतो तो त्यांच्या नाकावर वा भांडणामध्ये जोराने फवारला मोठ्याने. त्यावेळी ते तिथे जागेवर पडले. त्यानंतर त्यांना दवा उपचारासाठी फिर्यादी आणि त्यांचे शेजारच्या लोकांनी घेऊन गेले आणि तिथं त्यांचा मृत्यू झालेला आहे. याबाबत सदर महिलेविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा बी एन एस कलम एकशे पाच आणि तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर महिलेस आरोपित महिलेस अटक करण्यात आलेली आहे.